पुण्यातील सेनापती बापट रोड परिसरात नव्याने सुरू झालेल्या द क्लासिक बिर्याणी रेस्टॉरंटला उत्तम चवीमुळे ग्राहकांची चांगलीच पसंती मिळत असून द क्लासिक बिर्याणी आता नावारूपास येत आहे. द क्लासिक बिर्याणीचे संचालक श्री आबा ताड हे गेल्या वीस वर्षांपासून कुकिंग क्षेत्रात सेवा देणारे एक व्ही I P celebrity cook आहेत. त्यांच्या स्वादिष्ट जेवणाचा मन- मनसोक्त आस्वाद अनेक सेलिब्रिटी, राजकीय नेते, मंत्री महोदय याबरोबरच अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांनी घेतला असून त्यांच्याकडून कौतुकाची थाप देखील आबा यांना वेळोवेळी मिळाली. स्वतःचे हॉटेल सुरू करण्याचे स्वप्न साकारण्यासाठी आबा ताड यांनी द क्लासिक बिर्याणीच्या माध्यमातून एक छोटी सुरुवात केली असून येथे अत्यंत रास्त दरात सर्व ग्राहकांना परवडेल अशा किमतीत व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी उपलब्ध असणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने घ- घरगुती पद्धतीने बनवलेले क्लासिक स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, अंडा थाळी, mutton fry, chicken fry, veg biryani, अंडा ऑमलेट, राईस भाकर, चपाती इत्यादी पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. येथे ग्राहकांना बसण्यासाठी उत्तम बैठक व्यवस्था उपलब्ध असून गाडी पार्किंगसाठी देखील जागा राखीव ठेवण्यात आली आहे. यासोबतच पार्सलची सुविधा, स्विगी झोमॅटोची सेवा देखील ठेवण्यात आली आहे. त्यामुळे अत्यंत स्वादिष्ट आणि सेलिब्रिटी चव घेण्यासाठी तुम्ही देखील एकदा नक्की कुसाळकर रोड, डांगी पॅटीसजवळ, वडारवाडी, पुणे येथील द क्लासिक बिर्याणीला भेट देऊन मनसोक्त जेवणाचा आस्वाद घ्या. अधिक माहितीसाठी seven three five zero one nine zero triple nine अथवा seven four double nine eight one two four nine eight या नंबरवर संपर्क साधा.
मी आबा रमेश ताड. मी गेली एकोणीस वीस वर्ष महाराष्ट्रातल्या एका अ, मोठ्या राजकीय नेत्याकडे काम करत होतो कुक म्हणूनच. तर अ, त्यावेळेस मला असं वाटलं की आपण स्वतःचं काहीतरी छोटं मोठं तरी हॉटेल असावं आणि आपण सुरुवात केली पाहिजे. आपले द क्लासिक बिर्याणी या नावाने आपलं मॉडर्न कॉलनीमध्ये अ, सेनापती बापट रोडला अ, आपलं बिर्याणी रेस्टॉरंट आपण चालू केलेलं आहे. अ, आमच्याकडं मटण थाळी, चिकन थाळी, अंडा थाळी, अजून अ, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी असं एकदम उत्तम दर्जाचं आणि चविष्ट असं या ठिकाणी मी अ, बनवत आहे. अ, स्थानिक वर्ग तसंच कॉलेज वर्ग, सर्व्हिस अ, का- करणारे वगैरे लोक आपल्याकडे येतात, विद्यार्थी वगैरे, त्यामुळं त्यांना परवडेल अशाच किमतीमध्ये आपण हे सर्व काही देतोय. बिर्याणी असेल, थाळी असेल, सर्व लोकांना परवडेल असं आपण रेट ठेवलेले आहेत. त्यामुळं एकदा आपण अ, आमच्या द क्लासिक बिर्याणीला अवश्य भेट द्या आणि आनंद घ्या. आपला ॲड्रेस आहे अ, सेनापती बापट रोड, डांगी पॅटीसच्या शेजारी द क्लासिक बिर्याणी म्हणून आपण चालू केलेलं आहे. आपल्याकडं अ, बैठण्याची पण चांगली व्यवस्था आहे फॅमिलीसाठी वगैरे आणि पार्सल व्यवस्था पण आहे आप- आपल्याकडं. स्विगी असेल, झोमॅटो असेल, यांच्याकडे आपण पार्सल ऑर्डर तुम्ही इथून करू शकता.
द क्लासिक बिर्याणी हे Pune येथील एस बी रोड, सेनापती बापट रोड येथे आहे. या ठिकाणी अ, उत्कृष्ट पद्धतीचे मटन खानावळ आहे, चिकन खानावळ आहे. इथं mutton fry, chicken fry, boil masala, egg omelette असे अनेक प्रकारचे विविध प्रकारचे ऑर्गॅनिक मसाले टाकून व तेल अतिशय शुद्ध व असं सुंदर अप्रतिम जेवण या ठिकाणी मिळतं. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी रेट देखील अतिशय व्यवस्थित आहेत सगळे आणि टेस्ट देखील एकदा तुम्ही चाखून पहा. एकदा या, व्हिजिट करा आणि अ, स्वच्छता, येथील सर्व्हिस अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा. दुपारचं जेवण म्हणा, ऑफिसमधून म्हणा, संध्याकाळी घरच्यांना, फॅमिलीसाठी आम्ही इथे येत असतो. सुंदर व्यवस्था आहे बसण्याची, स्वच्छता आहे सगळ्यात महत्वाचं आणि अ, जेवल्यानंतर काही त्रास होत नाही, हे महत्वाचा मुद्दा आहे त्यातला. ऍसिडिटी वगैरे काय असा प्रकार आम्हाला जाणवला नाही अजून देखील. त्यामुळे आपण सर्वांनी याचा आस्वाद घ्या.
ते सहा वेळ जेवलेलो आहे. मी जेव्हा फर्स्ट टाइम आलो तेव्हा मला याची टेस्ट खूप जास्त आवडली, त्याच्यामुळे मी स्वतः आलो, परत मित्राला पण घेऊन आलो. एकदम रिजनेबल रेटमध्ये एकदम बेस्ट टेस्टी जेवण इथं भेटते. मी नक्की व्हिजिट करा इथं. एकदम बेस्ट, या एरियातली सगळ्यात कमी रेटवाली आणि सगळ्यात बेस्ट टेस्टवाली हॉटेल हीच असणार.
चव तर चांगली वाटली. तसं मी नागपूरचा आहे, तर थोडा मसालेदारचं पाहिजे तर हां, मसालेदार आहे आणि ऑनलाईन बघूनच, रिव्ह्यू बघून आले तर रिव्ह्यू पण चांगले होते. सो हां, बाकीनं पण नक्की व्हिजिट द्यायला पाहिजे. मी चिकन biryani ऑर्डर केली, पण टेस्ट मला ॲक्च्युली त्यासाठी झालं ते बढिया वाटली टेस्ट. बाकी काय पण मी नक्की ट्राय करणार नेक्स्ट टाईम आलं तर.
क्लासिक बिर्याणीमध्ये मला माझ्या मित्राने घेऊन आला इथं. इथं आम्ही चिकन थाळी ऑर्डर केली. चिकन थाळी खरंच चांगली होती आणि टेस्ट पण खूप चांगली आहे. तर मी रिकमेंड करेन की तुम्ही इथं येऊन चिकन थाळी एकदा अवश्य खा.